अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
ये हमारे देश के और महाराष्ट्र के तमाम भाई और बहनों का अपमान हुआ है. तो हमने आज अ, पुलिस कमिश्नर अ, औरंगाबाद के जो पुलिस कमिश्नर है मनोज लोहिया जी, इनको एक निवेदन दिया है कि उन पर अ, हमारी धार्मिक भा- हमारी भावनाएं, बहन और भाई की भावनाएं अ, का दुखित हुई है, तो इन पर गुना दाखिल किया जाए, ऐसे हमने आज मांगनी करे.
मग आता चित्राताई वाघ, तुम्ही का शांत बसले आहेत? आता तुम्हीही उत्तर द्या आणि ह्या सुधीर मुनगंटीवारची लोकसभेची उमेदवारी कॅन्सल करा आणि ह्या माणसाला त्याच्या पक्षातून निलंबित करा, एवढीच.
त्यांनी फक्त कंगना राणावत ह्या ज्या अ, हिमाचल प्रदेशमध्ये एका मंडी या मतदारसंघातून उभे आहेत, तर त्यांनी असं म्हटलं की मंडी का क्या भाव आहे, तर त्यांना नोटीस पाठवली.
आज हमने औरंगाबाद शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष यूसुफ भाई के अ, सूचने पर कल चंद्रपुर में नरेंद्र मोदी जी, जो भारत देश के पंतप्रधान हैं, वो अ, भाजपा के मंत्री सुधीर मुनगंटीवार इनके प्रचार के लिए चंद्रपुर में आए थे. तो वहाँ पर चंद्रपुर में अ, प्रचार के दरमियान सभा में अ, भाजपा के जो मंत्री सुधीर मुनगंटीवार, इन्होंने कल भाई और बहन के जो नाते को अ, के बारे में जो बताए कि कांग्रेस ने भाई और बहनें को एक चारपाई पर लिटाने का काम किया है, तो ये हमारे देश के और महाराष्ट्र के तमाम भाई और बहनों का अपमान हुआ है. तो हमने आज पुलिस कमिश्नर औरंगाबाद के जो पुलिस कमिश्नर है मनोज लोहिया जी, इनको एक निवेदन दिया है कि उन पर हमारी धार्मिक हमारी भावनाएं, बहन और भाई की भावनाएं का दुखित हुई है, तो इन पर गुना दाखिल किया जाए, ऐसे हमने आज मांगनी करे.
यूसुफ भाई बोलो, उनका आदेश बोलो आदेश.
यूसुफ भाई के आदेश से हमने आज पुलिस कमिश्नर साहब को निवेदन दिया है कि सुधीर मुनगंटीवार जो भाजपा के नेता है, मंत्री है और चंद्रपुर से लोकसभा के उम्मीदवार भी है, तो इन पर गुना दाखिल होना और उन्होंने पूरे देश के और महाराष्ट्र की माफ़ी मांगना, इसे हम शहर कांग्रेस कमेटी की तरफ से मांगनी करते हैं.
कार्रवाई नहीं होती है तो फिर क्या?
हम जरूर रोड पे उतरेंगे, जो भी हमको रोड पे उतर के आंदोलन करना है. और अगर कार्रवाई नहीं हुई तो हम भाजपा से और महाराष्ट्र के भाजपा से ये सोचेंगे कि ये सभी भाजपा को मान्य है जो सुधीर मुनगंटीवार ने बोला है भाई और बहनों के बारे में.
साथ में कौन कौन?
हमारे साथ में हमारे वरिष्ठ उपाध्यक्ष कांग्रेस कमेटी के डॉक्टर अरुण सिरसाट है, हमारे कांग्रेस के जो प्रवक्ता है शहर के डॉक्टर नीलेश आंबेवाड़ीकर है, हमारे सीनियर नेता है जो उपाध्यक्ष है शहर कांग्रेस कमेटी के मदन काका सातपुते, हमारी बहन अनीता ताई भंडारी है, मंजूताई लोखंडे है, विद्याताई लांडगे है, हमारे सीनियर नेता शकुंतला ताई साबळे है और सभी हमारे यहाँ रवि लोखंडे, प्राध्यापक शिलवंजी है, विद्याताई घोरपड़े, सभी हमारे कांग्रेस के यहाँ में जिम्मेदार पदाधिकारी है और सभी की भावनाएं दुखित हुई है बहन बहनों की. हम ये सब चाहते हैं कि सुधीर मुनगंटीवार को भाजपा से बरतरफ किया जाए, उनको पार्टी से निकाला जाए और उन पर गुना दाखिल करा जाए.
और उम्मीदवारी
उम्मीदवारी रद्द, जो पार्टी से अगर उनको बेदखल करे तो आपो आप उनकी उम्मीदवारी रद्द होंगी और उनको उम्मीदवारी से भी बेदखल किया जाए और पार्टी से बेदखल किया जाए, ऐसे हम औरंगाबाद शहर जिला कांग्रेस कमेटी की तरफ से मांगनी करते हैं.
आपका नाम और पद?
मेरा नाम अनीस पटेल है, मैं जनरल सेक्रेटरी हूँ कांग्रेस कमेटी का.
औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व आमचे शहर जिल्हा अध्यक्ष युसुफभाई यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आज आयुक्त साहेबांना एक निवेदन देण्याकरिता आलो. असं निवेदन की ते महाराष्ट्रामध्ये एक सिनियर नेता मुनगंटीवार यांच्या प्रचाराकरिता पंतप्रधान देशाचे तिथं गेले असता मुनगंटीवाराच्या अंगात आल्यासारखं त्यांनी बोलले की काँग्रेस हा बहीण भावाच्या नात्याला कलंक लावणारा जो शब्द केलेला आहे, खरोखर आता आम्ही आयुक्त साहेबांना बोललो तो खरं म्हणजे त्यांच्यावर त्यांना नोटीस बजावून त्यांची उमेदवारी रद्द करायला हवी. एक उदाहरण म्हणून आमचे जे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत त्यांनी फक्त कंगना राणावत ह्या ज्या हिमाचल प्रदेशमध्ये एका मंडी या मतदारसंघातून उभे आहेत, तर त्यांनी असं म्हटलं की मंडी का क्या भाव आहे, तर त्यांना नोटीस पाठवली. म्हणजे हे हे दुजाभाव जे केले जाते की काँग्रेसला अशा पद्धतीने वागवतात आणि बीजेपी सर्रास जे सुटलेले आहेत, एका बहीण भावाच्या नात्याला अशा पद्धतीने काँग्रेस असं करते, तर या देश आतापर्यंत सत्तर वर्ष काँग्रेसनीच चालवलेला आहे. आणि मुनगंटीवार हे जे भावनेच्या भरात पंतप्रधानाच्या समोर असं वाटलं त्यांना की आपल्याला शाबासकी मिळेल त्या पद्धतीने ते बोलले. तर आमच्या काँग्रेसच्या वतीनं आमचे महासचिव आणि महा प्रवक्ता आमचे निलेशभाई आंबेवाडीकर, युनुस अनिस पटेल, आमच्या माता भगिनी आणि सगळे पदाधिकारी आम्ही यांचा निषेध व्यक्त करण्याकरिता आयुक्त साहेबांना आमच्या भावना आम्ही सांगितलेल्या आहेत. आणि तात्काळ जर त्यांनी त्यांच्यावरती माफी नाही मागितली आणि त्यांच्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही आंदोलन करण्याची आमची तयारी असेल.
तुमचं नाव आणि पद?
मी डॉक्टर अरुण शिरसाट, काँग्रेस शहर जिल्हा उपा वरिष्ठ उपाध्यक्ष, औरंगाबाद.
औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष शेख युसुफ भाई यांच्या आदेशानुसार आज सुधीर मुनगंटीवार जे आमच्या महिला भगिनीच्या विषयी अपशब्द बोलले, एका भावा बहिणीचं पवित्र नातं त्यांनी खराब केलं, तर हा माणूस असाच भराळ्यासारखा नेहमी बोलतो. मग आता चित्राताई वाघ तुम्ही का शांत बसले आहेत? आता तुम्हीही उत्तर द्या आणि ह्या सुधीर मुनगंटीवारची लोकसभेची उमेदवारी कॅन्सल करा आणि ह्या माणसाला त्याच्या पक्षातून निलंबित करा, एवढीच आमची मागणी आहे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे.
काल चंद्रपूर येथे लोकसभेच्या प्रचारानिमित्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे ज्या मंचावर उपस्थित होते त्याच मंचावर चंद्रपूरचे लोकसभेचे उमेदवार महाराष्ट्र राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक अति अव-, असंवेदनशील असे शब्दांचा, अशा भाषणाचा त्यांनी प्रयोग केला आहे, जेणेकरून भावा बहिणीचं जे नातं आहे त्या नात्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरले. भाजप पक्ष हा निव्वळ संविधानाच्या विरोधी वागतोय. भाजप पक्ष निवडणुका जिंकण्यासाठी इतरांचे पक्ष फोडतोय, इतरांचे उमेदवार फोडतोय. एवढंच सगळं काय कमी होतं त्यांना की आता ते ह्या पद्धतीच्या भाष्य करण्यावर उतरले आहेत.
सुधीर मुनगंटीवार असतील, भाजपचे इतर नेते असतील, प्रत्येक वेळेस अशा प्रकारच्या भाषा वापरत असतात. हे लोकांना कुठंतरी चाप बसला पाहिजे. आम्ही काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आज शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या मार्फत अशी मागणी करत आहोत की सुधीर मुनगंटीवार यांच्यावर तो गुन्हा दाखल झालाच पाहिजे, पण तत्कालीन निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करतो की तात्काळ त्यांची उमेदवारी ही रद्द केली पाहिजे व कायद्याद्वारे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कायदा भाजपसाठीच वेगळा असेल आणि इतरांसाठी वेगळा असेल तर मग आमच्यासारखे पदाधिकारी हे सुधीर मुनगंटीवार सारख्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, यावेळी असं आम्ही काँग्रेस पक्षाद्वारे सांगू इच्छितो.
मात्र आपण जर पाहिलं तर खूप गंभीर वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मात्र काँग्रेसचे पदाधिकारी मुख्य आपल्याकडे दिसत नाही.
आज काँग्रेसचे पदाधिकारी रमजान महिना चालू असल्या कारणामुळे, गुढीपाडवा असल्या कारणामुळे बरेचसे पदाधिकारी आणि ऐनवेळी हा निरोप पक्षश्रेष्ठीकडून आल्या कारणास्तव ऐनवेळी पदाधिकारी थोडे कमी प्रमाणात जमलेत. याचा अर्थ असा नाहीये आम्ही लोकांची भावना घेऊन इथं आलो. आम्ही चार लोक असो का चारशे लोक असो ते महत्वाचं नाहीये. महत्वाचं हे आहे की आम्ही लोकांच्या भावना इथं व्यक्त करतोय आणि लोकच आज लोकसभेमध्ये भाजपवाल्यांना उत्तर देतील हे निश्चितपणाने आम्ही सांगतो.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
मौला सलामत रखे Aurangabad update channel को, लाले की जान। क्या बात है, क्या बात है, मौला सलामत रखे।
मौला सलामत रखे।
शाहिद भाई
Aurangabad Updates को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और बेल आइकॉन याद से दबाना और एक ही आवाज औरंगाबाद में, औरंगाबाद अपडेट।
फॉलो करो, बेल आइकन दबाओ।